Solapur Shiv Sena जिल्हाप्रमुख मनीष काळजे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल. महापालिकेच्या ठेकेदाराला धमकावून खंडणी मागितल्याप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या विरोधात खंडणी आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी आकाश कानडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की मी सिव्हिल इंजिनियर आहे. मी सोलापूर महानगरपालिकेतील निघणारे वेगवेगळ्या कामांची निविदा भरून कामे मिळवून ठेकेदार म्हणून काम करतो. सध्या एमआयडीसी हद्दीमध्ये ड्रेनेज लाईनचं टेंडर सोलापूर महानगरपालिकेकडून निघालेले होते. माझ्यासह इतर पाच जणांनी सदरचं टेंडर भरलेलं होतं. सदर ड्रेनेजच्या रेडिंगचे काम सोलापूर महानगरपालिकेचे दीपक रामचंद्र कुंभार या इंजिनियरची देखरेख आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास इंजिनियर दीपक रामचंद्र कुंभार हे मला मनीष काळजे यांचे सात रस्ता येथील ऑफिसमध्ये घेऊन गेले. तिथं मनीष काळजे हा मला M I D C Akkalkot road Solapur येथील ड्रेनेज कामाची भरलेली निविदा मागे घे किंवा सदर कामाची वर्क ऑर्डर शहात्तर लाख रुपये असून त्याचे पंधरा टक्के प्रमाणे अकरा लाख रुपये तुला मला द्यावे लागतील असे म्हणाला. मी त्यास नकार दिला तेव्हा त्यानं मला दमदाटी व शिवीगाळ करून तुला काम कसं मिळतं ते पाहतो, तुला मी अधिकाऱ्यांना सांगून डिस्क्वालिफाईड करणार अशी दमदाटी केली.
उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी.
हं,
मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं एम I D C एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काळजे यांनी आम्हाला वारंवार, मनीष काळजे आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला.
हं.
त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काळजे यांनी येऊन मारहाण केली आहे. सकाळी बारा वाजल्यापासून मी फिरतो, अजून पोलिसांनी काय दखल, म्हणजे एवढी तर ॲक्टिव्हली काय दखल घेतली नाही अजून.
कुठल्या कार्यालयात झाल्या आज ही घटना?
ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
पंधरा टक्के.
तुमची आणि अ, ओळख कशी झाली मनीष काळजेंची?
अधिकारी मार्फत.
हं. महापालिकेचे अधिकारी होते.
महापालिकेच्या अधिकारी
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं महापालिकेत?
नाही नाही, सात रस्ता. बस.